घर पे या काम पे है, आ नहीं सकते हैं, तो आपको गूगल में जाके ई प्रिजन डालना है। गूगल में जो विंडो ओपन होगा उस पर क्लिक करने के बाद आपको सामने ऐसा ओपन हो जाएगा। एकदम सिंपल है इसमें। फिर इसमें आपको आपका नाम डालना है, नाम, एड्रेस, एज सब डालने के बाद जिसको मिलना है उसका डिटेल्स डालना है। और फिर आपको मेल पे एक पिन आता है, पासवर्ड, और आपको तारीख बताया जाता है, तो दो दिन तीन दिन के बाद होता है। उस दिन आपको चालू करके बैठना है। व्हिडिओ कॉन्फरन्स में आप बात कर सकते हैं। इसमें फायदा ऐसा है कि आपको फिजिकली यहाँ आना।
ई प्रिझन फॅसिलिटी आज या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. आज त्याचा पहिला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पहिल्यांदाच या ठिकाणाहून ही सुरुवात होते. काय सांगाल त्याबद्दल? आज आपण आर्थर रोड जेल या ठिकाणी आहोत.
नाही, असं आहे की दर्द से हमदर्द तक संस्थेच्या माध्यमातून डी एल एस सीच्या मदतीने आणि अ, मुंबई सेंट्रल प्रिझनच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आम्ही हे फिरतं अ, मोबाईल लिगल एड क्लिनिक सुरू केलेलं आहे. जी सरकारची ई प्रिझनची ई मुलाखतची जी व्यवस्था आहे, याची प्रचार प्रसिद्धी हवी त्या प्रमाणात झालेली नाही आहे. लोकांना त्याची माहिती व्हावी. अ, वर्षानुवर्षे जेलमध्ये जे आरोपी असतात त्या आरोपींना त्यांचे नातेवाईक पैशांच्या अभावी किंवा भौगोलिकदृष्ट्या दुसऱ्या ठिकाणी राहत असल्यामुळे ते भेटू शकत नाही. भेटायला आले तरी फार कमी वेळ मिळतो. पण ही जी यंत्रणा आहे याच्या माध्यमातून ते आपण ज्या ठिकाणी आहोत, म्हणजे मुंबईतल्या आरोपीला भेटायला कोणी राजस्थानमध्ये असेल, कोणी गुजरातमध्ये असेल, तो त्या त्या त्याच्या घरी बसून ती रिक्वेस्ट टाकू शकतो. खूप साधं आहे, युजर फ्रेंडली सगळं आहे. अ, मुलाखत घेणाऱ्यांनी त्यांचे डिटेल्स टाकायचे, त्यानंतर ज्याला भेटायचे त्याचे डिटेल्स टाकायचे आहे. ते सगळं टाकल्यानंतर एक कन्फर्मेशनचा मेल त्यांना येतो. तो मेल आल्यानंतर त्यांना एक तारीख मिळते की या तारखेला तुमची मुलाखत शेड्यूल केलेली आहे आणि त्या तारखेला मग त्यांनी लॉग इन करायचं असतं. जे ॲप त्याचं आहे त्याच्यामध्ये एक पिन दिला जातो. आपली मुलाखत अन्य कोणी म्हणजेच अ, पोलिसांव्यतिरिक्त, जेल पोलिसांव्यतिरिक्त कोणी ऐकू शकत नाही. असं जरी असलं तरी ते सगळं रेकॉर्डिंग होतं. सगळ्यांनी जे काही लिगल आहे अशा सगळ्याचं प्रकारचं कम्युनिकेशन त्यात करणं अपेक्षित आहे, अन्यथा कारवाई होऊ शकते. त्यात एकापेक्षा जास्त व्यक्तीसुद्धा भेटू शकतात. अशी ही सगळी अ, यंत्रणा आहे.
एका कैद्याला किती वेळ मिळतो बोलायला?
एका कैद्याला साधारण अ, एक अ, म्हणजे गर्दीनुसार, पण ते पंधरा मिनिटाचा स्लॉट देतात. त्याच्यामध्ये जेव्हा हे येतं, आपल्याला मेल येतो, त्यात वेळ दिलेला असतो की नऊ ते नऊ पंधरा अशा दरम्यान असेल, पण वेळेनुसार.
तर ही प्रिझन मार्फत आपण कैद्यांना काय आव्हान कराल, त्यांच्या नातेवाईकांना काय आव्हान कराल या पद्धतीने?
नातेवाईकांना हेच आवाहन करेल, अनेकांकडे पैसे नसतात जेलपर्यंत यायला, अनेकांकडे लहान मुलं असतात ज्यांना सोडून येऊ शकत नाही, अनेक जण हे दुसऱ्या गावात राहतात. त्यांनी या सुविधेचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि आपापल्या घरी बसून मुलाखत घ्यावी.
अ, धन्यवाद. मी अनिल येवले, अ, अध्यक्ष, मदत प्रतिष्ठान भायखळा. एका सामाजिक संस्था दर्द से हमदर्द या सामाजिक संस्थेने एक चांगला उपक्रम आज आर्थर रोड कारागृहात राबवला. भारतातील, महाराष्ट्रातील, मुंबईतील जे कैदी कैद आहेत त्यांच्या नातेवाईकांना इथे येऊन रांगेत तासन तास उभं राहून, दिवसभर उभं राहून मुलाखतीसाठी उभं राहावं लागतं. परंतु आता दर्द से हमदर्द या संस्थेनी डिजिटल उपयोग करून त्या कैद्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपल्या घरातच बसून कैद्यांशी बातचीत करता येणार, संवाद साधता येणार. त्याबद्दल ही संकल्पना खूप छान त्यांनी आर्थर रोड कारागृहाने चालू केली आणि हमदर्द या संस्थेने त्याला हातभार लावून सर्व जे कैद्यांचे नातेवाईकांनी त्यांना एक दिलासा दिला. असंच डिजिटल काहीतरी लोकांना घर बसल्या सर्व आज सुविधा भेटत आहेत. ही एक सुविधा चांगली के केली त्याबद्दल हमदर्द या संस्थेचे आभार.